छत्रपती शाहू स्टेडियमवर उत्तरेश्वर चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. त्यामध्ये झालेल्या शिवाजी तरुण मंडळ आणि खंडोबा तालीम मंडळ यांच्यातील सामन्यात सुरुवातीला खंडोबा तालीम संघ 2-0 गोल फरकानं आघाडीवर होता. या सामन्यात खंडोबा विजयी होणार असं वाटत असतानाच शिवाजी तरुण मंडळाकडून 2 गोलची परतफेड झाली. त्यामुळे सामना 2-2 असा बरोबरीत राहिला. त्यानंतर हा सामना टाय ब्रेकरवर खेळण्यात आला. त्यामध्ये शिवाजी तरुण मंडळानं 4-2 अशा गोल फरकानं खंडोबा संघावर विजय मिळवत उत्तरेश्वर चषक फुटबॉल स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केला. श्री उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम मंडळाच्या वतीनं छत्रपती शाहू स्टेडियमवर उत्तरेश्वर चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहेत. या स्पर्धेतील पहिला उपांत्य सामना आज बलाढ्य शिवाजी तरुण मंडळ आणि तुल्यबळ खंडोबा तालीम मंडळ अ संघात झाला. पूर्वार्धात शिवाजी तरुण मंडळाकडून करण चव्हाण बंद्रे, सिद्धेश साळुंखे, दर्शन पाटील, खुर्शीद अली, बसंता सिंग, योगेश कदम यांनी, तर खंडोबा तालीम मंडळाकडून रोहित जाधव, रोहन आडनाईक, अथर्व पाटील, कुणाल दळवी, प्रभू पवार यांनी आक्रमक खेळांचं प्रदर्शन घडवत गोलसाठी प्रयत्न केले. मात्र पूर्वार्ध गोल 0 बरोबरीत राहिला. उत्तरार्धात मात्र खेळाचं तंत्र बदलत खंडोबा तालीम मंडळानं शिवाजी मंडळाची बचाव फळी भेदत अमीन काझीरच्या माध्यमातून 46 आणि 48व्या मिनिटाला 2 गोल नोंदवत आघाडी घेतली. या गोलची परतफेड करण्यासाठी शिवाजी तरुण मंडळाकडून आक्रमक खेळाचं प्रदर्शन घडलं. सामन्याच्या 62व्या आणि 77व्या मिनिटाला संकेत नितीन साळुंखेनं सलग 2 गोल नोंदवत संघाला 2-2 अशा बरोबरीत आणलं. त्यामुळं सामन्याचा निकाल टाय ब्रेकरवर घेण्याचा निर्णय झाला. यामध्ये शिवाजी तरुण मंडळाच्या सुयश हांडे, बसंत सिंग, योगेश कदम, करण बंद्रे यांनी 4 गोलची नोंद केली, तर खंडोबाकडून प्रभू पोवार आणि अथर्व पाटील या दोघांनाच गोल नोंदवता आला. त्यामुळे शिवाजी तरुण मंडळानं 4-2 अशा गोल फरकानं खंडोबा संघावर विजय मिळवत उत्तरेश्वर चषक फुटबॉल स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केला.